नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी नायलॉन साबुदाण्याचा चिवडा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे नायलॉन साबुदाणा घेतला आहे, तो 200 ग्रॅम आहे बहुतेक. आणि इथे बटाट्याची शेव घेतलेली आहे, थोडे काजू बदामाचे काप आहेत, शेंगदाणे आणि हिरवी मिरची. तर आता सुरुवातीला हे सर्व तळून घ्यायचं आहे. तर आता कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल हे घालायचं आहे. थोडं थोडंच घालायचं आहे, म्हणजे जसं लागेल तसं घालता येतं, तेल वायाला जात नाही जास्ती. तेल तापेपर्यंत थोडीशी साखर ही बारीक करून घ्यायची आहे. आणि थोडंसं इथे मी सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे, त्यांनी चिवड्याची चव खूप छान होते. याच्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर पण वापरू शकता. आणि यामध्ये मीठ टाकायचं आहे. अजून मीठ इथे मी पोह्याचा 1 चमचा घेतलेला आहे. गरज असल्यास तरच वरून मीठ घालायचं आहे. आता हे सर्व बारीक करून ठेवून द्यायचे. तेल इथे तापलेलं आहे आणि थोडे थोडे हा नायलॉन साबुदाणा यामध्ये टाकायचा आहे आणि हलवून घ्यायचे. चांगले फुलेपर्यंत ते तळायचे आहेत. हे पहा, छान असे हे टम्म फुगलेले आहेत. आता इथे चटचट आवाज येणं बंद झालं की हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कच्चे ठेवायचे नाही आहेत, नाहीतर मग ते मध्येच दाताखाली असं जाडसर कडकपणा त्याचा जाणवतो. हे पहा, या प्रकारे सर्व साबुदाणा हा तळून घ्यायचा आहे. शेंगदाण्याच्या तेलाला थोडासा फेस येत असतो, पण तो हळूहळू बाजूला होतो, त्यामुळे घाबरायची काही गरज नाही. आता बटाट्याची शेव घालायची आहे थोडी थोडी आणि ती छान अशी तळून घ्यायची आहे. हे पहा, मस्त अशी ही शेव तळून झालेली आहे. आता यामध्ये काजू आणि बदाम तळून घ्यायचे आहेत. फक्त गुलाबी रंग आला पाहिजे, बदामी सर असा, जास्त लाल करायचे नाही आहेत. बारीक गॅसवरच तळून घ्यायचे ते. त्यानंतर शेंगदाणे, हे पहा, या प्रकारे हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे सगळे. आता मिरचीची फोडणी द्यायची आहे, पण हे तेल जरा जास्त होईल, हे मी जरा कमी करणार आहे. अगदी थोड्या तेलामध्येच मिरची ही तळून घ्यायची आहे. आता ही मिरची टाकून चांगली कडक अशी तळून घ्यायची आहे. गॅस हा बारीकच करायचा आहे. बारीक गॅसवरच ही छान तळली जाते. फुल गॅस केला तर जळून जाऊ शकते. हे पहा, अशी मिरची तळून घ्यायची आहे. त्यामुळे एकदम कडक अशी तळली तर त्याच्यामुळे चिवडा हा लूज पडत नाही आणि मिरची ही अशी कडक कुरकुरीत होते. आता गॅस मी बंद करणार आहे. चिवडा बनवण्यासाठी जेवढी मी शेव घेतली होती बटाट्याची तेवढी लागलेली नाही, अगदी थोडी लागलेली आहे. मला वाटलं की सगळी लागेल, पण तेवढ्या याची गरज नाही, म्हणून मी आता ही शेव ठेवून देणार आहे. हे पहा, मात्र नायलॉनचा साबुदाणा हा मी पूर्ण पॅकेट वापरलं होतं आणि हे पाहू शकता तुम्ही, एकदम छान असा चिवडा हा खायला लागतो. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा हाताने चुरगळून पण घ्यायचा आहे. आता यामध्ये जी पिठी साखर केलेली होती ती टाकायची आहे आणि जी मिरची तळली आहे ती पण टाकायची आहे. आता व्यवस्थित असा हा मिक्स करून घ्यायचा आहे. हे सर्व मिक्स केल्यानंतर टेस्ट याची पाहायची आहे. जर मिठाची जर गरज लागत असेल तर थोडंसं मीठ वरून तुम्ही टाकू शकता. एकदम छान असा कुरकुरीत हा चिवडा लागतो आणि सायट्रिक ॲसिड थोडंसं टाकल्यामुळे त्याची चवही खूप सुंदर लागते, छान लागते. करून पहा एकदा नक्की. ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.